आता बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. केंद्र सरकार 3 लाख टन कांद्याची खरेदी करणार असल्याची माहिती मिळते. केंद्र सरकार कांद्याचा बफर स्टॉक तयार करणार आहे. नाफेड आणि NCCF या संस्था ही कांदा खरेदी करतील. सुमारे 80% कांदा महाराष्ट्रामधून खरेदी केला जाईल आणि त्यातील बहुतांश उत्पादन नाशिक जिल्ह्यामधून घेतलं जाईल. तर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक या राज्यातून सुद्धा कांदा खरेदी करण्यात येणार आहे. केंद्र सरकार आता 3 लाख टन कांद्याची खरेदी करणार असल्याची माहिती मिळते. केंद्र सरकार कांद्याचा बफर स्टॉक हा तयार करणार आहे. नाफेड आणि NCCF या संस्था ही कांदा खरेदी करणार आहेत आणि सुमारे 80% कांदा हा महाराष्ट्रामधून खरेदी केला जाईल. तसंच बहुतांश उत्पादन नाशिक जिल्ह्यामधून घेतलं जातं, त्यामुळे तिथलं प्रमाण हे सर्वाधिक असेल. दुसरीकडे मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक या राज्यातून सुद्धा केंद्र आता कांदा खरेदी करणार आहे. एकंदरीतच या प्रक्रियेला आता लवकरच सुरुवात होणार आहे. 80% कांदा हा महाराष्ट्रामधून केंद्र सरकार खरेदी करणार आहे.